ध्यानात आलंय माझ्या, ध्यानात आलंय माझ्या, विझत चाललंय आपल्यातलं बरंच काही. धूसर झालाय नात्यातला अवखळपणा. तो हिरवट रोमांस हरवलाय कुठंतरी. ते एकमेकांच्या हृदयात धडधडणं, खुश करण्यासाठी धडपडणं, कधीही सोडून न जाण्याची भावना, एकमेकांशिवाय न जगण्याची कल्पना. ते जमिनीवर सताड पडून चांदण्या रात्री आकाशाकडं पाहत सोबतीनं म्हातारं होण्याची स्वप्न पाहणं भूतकाळात जमा झालंय. गेले कित्येक महिने, कदाचित वर्षे, गेले कित्येक महिने, कदाचित वर्षे आपण बोलूनही अबोल आहोत. सहवासात असूनही गवसत नाही एकमेकांना. रूममेटसारखी गोड व्यवहारी सोबत. नजरानजर झाल्यावर हजार गोष्टी सांगायच्या विचारायच्या असूनही कित्येकदा नजर खाली करून बगल देऊन जातोय आपण. पाठमोऱ्या झोपलेल्या तुला हजारदा मागून मिठी मारावीशी वाटली. कधीही सोडून न देण्याइतकी घट्ट आणि मोकळा करावा वाटला दशकभर साठलेला अश्रूंचा पाट. तुझ्या खांद्यावर रेलून चांदण्या रात्री स्वप्न पुन्हा पाहावीशी वाटली. तुझा हात हातात घेऊन चालावं वाटलं अनंत क्षितिजापर्यंत. तुझ्या छातीवर डोकं ठेवून तुझ्या हृदयातील धडधडणाऱ्या मला शोधावं वाटलं. तुला गदागदा हलवून जाब विचारावा वाटला. आदर्श जोडप्याचा सामाजिक बुरखा मला टराटरा फाडावा वाटला. हे सगळं हजारदा वाटलं, कदाचित लाखो वेळा. पण मी ते करू शकले नाही, केलंही नाही. किती युगांनी वाढलंय आपल्यातलं अंतर, लक्षात येतंय का तुझ्या? किती युगांनी वाढलंय आपल्यातलं अंतर, लक्षात येतंय का तुझ्या? माहिती मला, थोडं थोडं कळतंय तुलाही. पूर्वी नाकारायचा हे अंतर, धिक्कारायलाही लागला होतास तुझ्यातील भावनिक दुष्काळाला, बसून बोलण्याच्या संवादाला. तू तुझी हार समजून टाळत राहिलास, पटकन निर्णय देऊन घुसमटलेल्या घराचे दरवाजे बंद करत राहिलास. फेमिनिस्ट म्हणून तू वापरलेली शिवी आपल्या नात्यावरच नव्हे तर माझ्या अस्तित्वावरही प्रश्न करत होती. कडेलोट झाल्यावर मीच मूक व्हायचे, कडेलोट झाल्यावर मीच मूक व्हायचे. तुझ्याशिवाय जगायला लागले की मग मात्र तू सैरावैरा धावून गुंडाळायचाच नात्याला, तुझ्या बदललेल्या वर्तनाच्या कोष्टनात.
तू एवढं बेमालूम वेगळं वागायचा की हरवलेला तू सापडल्याच्या आनंदात मी वेडीपिशी व्हायचे. पण नंतर लक्षात आलं, हा क्षणिक हनीमून आहे. तुझ्या रिफाईंड व्हर्जनने कधीचीच मात केली तुझ्यातल्या निरागस प्रियकरावर. आणि उरला आहे फक्त पुरुषी नवरा, इतर नवऱ्यांसारखाच शुष्क आणि पारंपरिक. तरी मी पुन्हा पुन्हा बळी पडले तुझ्या भूलथापांना. कधीतरी तू मला सापडशील ह्या एकाच आशेवर तू पुन्हा पुन्हा वेंधळत राहिलास. मग मात्र मला तुझी कीव आणि दया यायला लागली. मी तुझी प्राथमिकता नसले तरी तुला आताही हवं आहे पूर्वीसारखं सगळं अलबेल. फरक एवढाच आहे, तुला ते आपोआप हवं आहे. तुला हे समजतच नाही की हे सगळं रेडीमेड निस्तरण्याच्या चौकटीत राहिलं नाही आता. नातं जपणं बाई आईच्या उदरातून शिकून येत नाही. मीही त्यासाठी वाचलं, पाहिलं, बोललं. मी तुझ्यातल्या पुरुषालाही तुझ्या मर्यादांसकट समजून घेतलं. तुझ्यातल्या पुरुषाला आणखी माणूस केलं. नातं पेलण्यासाठी तू मात्र कधीच माझ्यासोबत आला नाही. स्वतःच्या मर्यादांची ढाल पुढे करत राहिलास. तुला कोणतंच नातं उसवलेलं कळत नाही, शिवायला तर येतच नाही. आणि सगळ्यात वाईट, तुला ते शिकायचंही नाही. खरं सांगते, तुला हे विस्कटून सांगण्याचं बळ आता माझ्यात राहिलं नाही आणि इच्छाही. मला कळत नाही हे प्यादं तू कुठवर चालवणार. आपल्या नात्याच्या प्रारंभापासून मी समृद्ध होत पुढे निघून आली आहे. तू मात्र अजूनही तिथेच उभा आहेस, रिता आणि निर्विकार. मी एक ठरवलंय, मला तुझ्या आयुष्यात शून्य होऊन राहायचं नाही आणि माझ्या शून्य होत चाललेल्या आयुष्याचा भार तुझ्यावर टाकायचाही नाही. आता माझा रोमांस मला शोधायचा आहे. त्यासाठी मला कुण्या पुरुषाची गरज नाही. मला तुला फक्त हे सांगायचंय की या सगळ्यात तुझ्याशिवाय मी खूप घाबरलेली आहे. आपला निर्णय कसा काय चुकला याचं शल्य मोठं की तू मला फसवलं याची वेदना खोल, हे ठरवताच येत नाहीये मला. शेवटी पेच एकच राहिलाय, तुला तुझा तळ कधी शोधावासा वाटेल का? शेवटी पेच एकच राहिलाय, तुला तुझा तळ कधी शोधावासा वाटेल का? सापडला तरी तुझा तळ तुला कधी गाठता येईल का? आपण दोघे असंच आपापल्या दिशेनं चालत राहणार. आपण दोघे असंच आपापल्या दिशेनं चालत राहणार, दृष्टीआड होईपर्यंत.
मी वळून परत येऊन की वळून परत येऊन बसणार आहोत निस्तरण्याच्या शक्यता तपासत? यावेळी मात्र मी हात बांधून उभी असेल. तुला तुझे हात पसरून मला मिठी मारता आली तर बघ. यावेळी मात्र मी हात बांधून उभी असेल. तुला तुझे हात पसरून मला मिठी मारता आली तर बघ. मी माझे बांधलेले हात सोडायला तयार आहे. आणि हो, तू यावंस ही माझी मनापासून इच्छा असली तरी मिठी मारायची की नाही हे तू निवडू शकतो. एक मात्र ध्यानात ठेव, एक मात्र ध्यानात ठेव, बांधलेले हात सोडण्याची कदाचित ही माझी शेवटची वेळ असेल. ही कविता लक्ष्मी यादव यांची आहे. त्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, कवयित्री आहेत, लेखिका आहेत. मैत्रिणींच्या आणि त्यांच्या स्वतःच्या अनुभवांवर बेतलेली ही कविता आहे. अनेकांच्या अनुभवांच्या गाठोड्यातून निघालेल्या भावना या कवितेत त्यांनी व्यक्त केल्या आहेत. नुकताच लक्ष्मीने पंढरपूरमधल्या तावशी या तिच्या गावी तिच्या वडिलांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त एक कार्यक्रम आखला होता, ज्यामध्ये कीर्तन, बाप माणसावरच्या कवितांचं प्रकाशन, बाप माणसावरच्या कवितांचं वाचन, मी सावित्री बोलते असा एकपात्री प्रयोग, असा भरगच्च कार्यक्रम आखला होता. लक्ष्मीनं आणि तिच्या कुटुंबियांनी एक नवीन पायंडा पाडला आहे आणि या सगळ्यात आम्ही सहभागी होतो, साक्षीदार होतो, याचा आनंद आम्हाला आहे. लक्ष्मीचा आज वाढदिवस आहे. तिचा प्रत्येक दिवस तिला अधिकाधिक समृद्ध करत राहो या सदिच्छा देऊन मी इथं थांबते. Thank you.